वळूयात पुण्याच्या बातमीकडे. पुणे महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर Uddhav Thackeray पुणे दौऱ्यावरती जात आहेत. पक्षातील गळती थांबवण्यासाठी Uddhav Thackeray पुणे शहरातील पदाधिकाऱ्यांची बैठक घेणार आहेत. फेब्रुवारी महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात उद्धव ठाकरेंचा पुणे दौरा असेल. पुण्यातल्या ठाकरे गटाकडनं पाच नगरसेवकांनी नुकताच पक्षाला राजीनामा दिलाय. त्याच पार्श्वभूमीवर पदाधिकाऱ्यांची एक महत्त्वाची बैठक पार पडणार आहे. तर मुंबई पाठोपाठ पुण्यावरती सुद्धा उद्धव ठाकरे यांचं लक्ष असणारच आहे, कारण महानगरपालिका निवडणुका डोळ्यासमोर ठेवत आता सध्या महत्त्वाची धोरणं जी आहेत ती हाती घेतली जात आहेत. त्यात Uddhav Thackeray पुण्यात पदाधिकाऱ्यांची बैठक घेणार आहेत. तो पुणे दौरा महत्त्वाचा ठरेल आणि त्याचबरोबरीनं पुण्यातली Uddhav Thackeray गटाची ताकद वाढवण्याच्या दृष्टीनं सुद्धा भर दिला जाईल, कारण आता पक्ष फुटीनंतर तळागाळातनं आपली ताकद वाढवणं हे महत्त्वाचं ध्येय असणार आहे उद्धव ठाकरेंसमोर. अधिक माहिती घेऊयात, रेवती हिंगवे आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहे. रेवती, महत्त्वाचा दौरा असणार आहे Uddhav Thackeray यांचा पुण्यात.
नक्कीच प्रज्ञा, आपण जसं बघतोय की गेल्या काही दिवसांपासून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातनं मोठी गळती सर्वत्र पाहायला मिळते. पुण्यातून देखील जे माजी चार ते पाच नगरसेवक होते त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केलेला होता. त्याच पार्श्वभूमीवरती आणि पुणे महानगरपालिकेचे जे निवडणुका आहेत त्या पार्श्वभूमीवरती Uddhav Thackeray हे स्वतः पुणे दौऱ्यावरती येत आहेत आणि त्याच त्यावेळेस ते पुण्यातील जे पदाधिकारी आहेत त्यांच्यासोबत बैठक घेणार आहेत आणि काही जे उपाययोजना असेल किंवा कोणाची मनधरणी करायची असेल तर ते पदाधिकाऱ्यांसोबत बसून त्या संदर्भातली चर्चा देखील त्या बैठकीदरम्यान होणार आहे. फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यात Uddhav Thackeray येण्याचे येणार असं कार्यकर्त्यांनी खरं तर सांगितलेलं आहे. सगळ्यात महत्त्वाची चर्चा या बैठकीदरम्यान होणार आहे ती म्हणजे की Uddhav Thackeray बाळासाहेब बाळासाहेब उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाची गळती कशी थांबवायची यासाठीची ही महत्त्वाची बैठक पुण्यात होणार आहे पदाधिकाऱ्यांसमोर. तर आता सगळ्यांचं लक्ष याचकडे असणार आहे की नक्की उद्धव बाळासाहेब ठाकरे हे पुणे दौऱ्याच्या वेळेस बैठकीसोबत अजून कुठले कुठले कार्यक्रम करतात.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण सविस्तर माहितीसाठी रेवती.